व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, प्रपंच परिवार वाढायला सुरुवात झालेली आहे. आनंदाची गोष्ट आहे. आनंदाने अभिमानाने तुम्हाला सांगावंसं वाटतंय की अनेक सदस्य जोडले गेलेले आहेत. त्या सदस्यांना त्यांचा सदस्यत्व क्रमांक आणि त्यांची सन्मान निधी पाठवल्याची पावती देखील मिळालेली आहे. तुम्हाला देखील जर सदस्य व्हायचं असेल आणि योजनांचा लाभ घ्यायचा असेल परिवाराच्या, तर सदस्य नोंदणीसाठी काही नाही, फक्त 8855099843 या आपल्या व्हॉट्सअप, जीपे, फोनपे नंबरवर तुम्ही जीपे किंवा फोनपे तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी काही रक्कम पाठवायची आहे ती पाठवू शकता. त्याचा स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला टाका, तुमच्या नावाची पावती रेडी होणार, तुम्हाला ती पावती मिळणार, सोबतच तुमचा सदस्यता क्रमांक सुद्धा. तेव्हा वेळ घालवू नका, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवारामध्ये सामील व्हा. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. मात्र मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळण्या अगोदर एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे मराठ्यांच्या नाव या देवाचा. हास्यास्पद प्रकार बघा. मराठा समाजामध्ये CA आहेत, वकील आहेत, निष्णात डॉक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत, उच्च पदस्थ अधिकारी आहेत आणि अशा सुशिक्षितांचा नेता एक अशिक्षित आहे. विरोधाभास बघा, जिथे वंचित, शोषित, अशिक्षित लोक होते त्यांचा नेता अत्यंत सुशिक्षित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या सुशिक्षितांचा नेता एक अशिक्षित अडाणचो. हे किती पास आहे हे सुद्धा कल्पना माहीत नाही आपल्याला. असो, हे काय बोललेले आहेत ते एकदा बघून घ्या, म्हणजे त्यावर आपल्याला थोडंसं बोलता येईल.
आता दोन रथ नेणार आहे मी, विजयाचा आणि अंत्ययात्रेचा. म्हणल्यावर मरायला 15 ते 20 दिवस लागणार आहे आता. तसं तर मी 4-2 दिवसाच्या पुढं दम धरूच शकत नाही, पण हातपाय फोडून मरणं जे म्हणतात ते मग आता 15-20 दिवस तरी लागणार आहे. त्याच्यामुळे यांना खायचं साहित्य 15-20 दिवसाचं घ्यायला लागणार आहे सगळ्या पोरायला तिथं ज्यांना राहायचं. पण माझी इच्छा आहे त्यांनी राहू नये. मी तुम्हाला जिंकायला, तुम्हाला विजय मिळवून द्यायला मी पक्का आहे.
तर जरांगे यांचं असं म्हणणं होतं की आम्ही जसे निर्णय घेतो ना तसे निर्णय केंद्र सरकारने घेऊन दाखवावे. कचकन जाग्यावर जाग्यावर खटकन घोडा पलटिंग टांगा फरारंग घेऊन त्याहून लय भारी बेसन खाएंगे, भाकरी खाएंगे, गोधड़ी लेके जाएंगे, उधर ही सोएंगे, डांबरी डांबरी से जाएगी. अभी अभी जाने का ना मुंबई को 29 तारीख को, 29 ऑगस्ट को. पण हे सांगत असताना जरांगे काय बोललेले आहेत की आता माझ्याच्यानं उपोषण करणं होत नाही. आता दोन रथ घेऊन जायचे म्हणे, एक विजय रथ घेऊन जायचा आणि एक अंत्ययात्रेचा रथ घेऊन जायचा, स्वर्गरथ. आरक्षण भेटलं तर विजय रथातून येईल, नाहीतर मग मी स्वर्ग रथातून येईल, असं हे स्वतःच सांगतायत बरं का. यांचं म्हणणं असं आहे की किमान 15 दिवस तरी मी तग धरेल. खरं तर 2-4 दिवस सुद्धा मी तग धरू शकत नाही. 2-4 दिवसात सुद्धा मी मरू शकतो आता उपोषण केलं तर, पण 15 दिवसापर्यंत आपण मॅनेज करू शकतो. कोणाला इमोशनल करू लागले तुम्ही आणि कशासाठी इमोशनल करू लागले? काही फरक पडणार नाहीये साहेब. जे कायदेशीर प्रक्रियेचं काम आहे ते कायदेशीर प्रक्रियेनुसारच होणार आहे. त्यामध्ये घाई करत नाही होऊ शकत, नाही करता येऊ शकत. आणि हे असं इमोशनल करायचं. मध्ये असंच केलं ना, गाडीमध्ये बसले ते, फडणवीस तू माझा जीव घेणार आहे फडणवीस, मी चाललो सागर बंगल्याला, तर तर लगे उठले, ते सलायक काढून फेकलं, नाटकं केली, 4 पावलं चालले आणि बसले फटकन खालीच. काय उपयोग झाला? आंतरवली सराटीतून गाड्यांचा ताफा काढला, 10 किलोमीटरवर गेले आणि परत ताफा फिरून आंतरवली सराटी, परत लगेच ती लाल रंगाची ती घाणेरडी गोधडी, अरे ती तुटलेली असते का नाही ते सुद्धा कळत नाही. विचित्र प्रकार आहे. जरांगे उपोषणाला जेव्हा बसतात तेव्हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी यांचे हाल बघायचे. काय केस घाण विस्कटलेले, चेहरा काळवंडलेला, ती मळकी घाणेरडी गोधडी घेऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला खाली बसून तिथंच लोळत पडायचं दिवस दिवस रात्र रात्र. घाणेरडा प्रकार तो कस काय सहन होतं लोकांना, कोणा आम्हाला ते बघवत सुद्धा नाही. आणि तेच प्रकार आता परत होणार आहे, म्हणून राग येतो. बघा, आमचा आंदोलनाला अजिबात विरोध नाही, उपोषणाला आमचा अजिबात विरोध नाही, पण ह्या आंदोलन आणि उपोषणाच्या दरम्यान ज्या गोष्टी घडतात ना त्यांना विरोध आहे आमचा. पहिले तर हे थेरं बंद करा रे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली हे असलं लोळत पडणं शोभतं का? ते पण मराठ्यांना. काय यार वाईट प्रकार आहे हा. चिन्नन फिन्नन टन्ना ह्या असली भाषा वापरायची तिथं महाराजांच्या पुतळ्याखाली बसून. कोण तू तुकाराम फिकाराम मला काही माहित नाही, हे वाक्य आहे त्यांचे. मग आता काय 29 ऑगस्ट पासून हेच सुरू करणार का? थांबा, असं काही होणार नाहीये, कारण यांनी स्वतःच सांगितलंय मी 4 दिवसाचा पाहुणा आहे म्हणून. ज्या न्यूज चॅनलने हा व्हिडिओ केला आणि त्यांच्या पोर्टलवर टाकलं ना, गंमत गंमत म्हणून आम्ही त्या पोर्टलवरच्या फक्त कमेंट्स वाचायला घेतल्या. शेकडोच्या संख्येनं कमेंट्स आहेत त्यावर, विचित्र कमेंट्स आहेत, आपण बोलू शकत नाहीत अशा अशा कमेंट्स केल्या आहेत लोकांनी. यातून कळतं की लोकांच्या मनामध्ये सध्या काय भाव आहेत आणि ह्या सगळ्या प्रकाराबद्दल लोकांच्या काय भावना आहे, जनभावना काय आहे, लक्षात येतं लगेच.
ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा अशा कमेंट्स येण्याची शक्यता आहे. हे बघा, आपण खूप सज्जन लोक आहोत. आपण कोणाच्या मरणाची अपेक्षा किंवा भाषा अजिबातच करू शकत नाही. ते आपल्या संस्कारांमध्येच बसत नाही. पण एखादा माणूस जर स्वतःहूनच म्हणत असेल की 29 तारखेला मी उपोषणाला बसल्यानंतर 4 दिवसामध्ये माझं मरण आहे, मी 4 दिवसामध्ये मरू शकतो, याचा बाकीच्या लोकांनी काय अर्थ घ्यावा बरं? मग आता काय करायचं? 4 दिवस उपोषण केल्यानंतर जर जरांगे साहेब मरणार असतील असं तेच स्वतः सांगतात, मग आता काय बाकीच्यांनी सुद्धा जीव सोडून द्यायचे का? आतापर्यंत मराठा आरक्षण या विषयामुळे किती आत्महत्या झालेल्या आहे? जीव तुटतो. 17-18 वर्षाची पोरं गेली, 30-30, 32-32, 35-35 वर्षांचे तरुण गेले. हे वाईट आहे ना. अरे जीव गमावल्यानंतर आरक्षण भेटून काय फायदा आहे रे बाबांनो? नका करू ना हे. काहीच गरज नाहीये या गोष्टींची. त्या किशोर चव्हाणांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, अजिबात मनामध्ये आत्महत्येचा विचार आणू नका. हे जरांगे यांना स्वतःच्या मरणाची भाषा वापरून सहानुभूती मिळवायची आहे. मात्र हे तेच जरांगे आहेत ज्यांच्यावर येवल्यामध्ये जेसीबीनं फुलं उधळण्यात आली. ती फुलं उधळत असताना एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला त्या जेसीबीतून वरून खाली पडून. जरांगे गेले का त्याच्या घरी बघायला? सांत्वना केली? काही सहानुभूती दाखवली का त्याच्या कुटुंबियांना, त्या तरुणाच्या? तुमच्यावरच फुलं उधळत होता ना तो तुझा तरुण, काय केलं तुम्ही? काहीच नाही. यांनी marathwada मध्ये एक सभा घेतली, ती सभा, त्या सभेतून परतत असताना 2 तरुण चेंगराचेंगरीमध्ये मेले. अहो, त्यांच्या चितेची आग सुद्धा थंड झाली नव्हती तेव्हा manoj jarange दुसऱ्या दिवशी सकाळी वावरामध्ये क्रिकेट खेळत होते आणि आपल्याकडच्या न्यूज चॅनल्सवाल्यांनी डोक्यावर घेतली ती गोष्ट. manoj jarange निवांत क्षयी अनुभवायला लागले. लाज वाटायला पाहिजे होती त्या 2 तरुणांच्या घरी जाऊन त्यांच्या नावानं हंबरडा फोडणाऱ्या त्यांच्या माता भगिनींचे अश्रू पुसायला पाहिजे होते. त्यांचा मृत्यू झाला त्याबद्दल जरांगेंना काहीच वाटत नाही आणि स्वतः आता मी उपोषणाला बसल्यावर आता 4 दिवसांनी मरणार आहे असं म्हणत सहानुभूती मिळवत आहे. लष्करानं बॉम्ब घ्यावा आणि तिकडे येऊन फेकून द्यावा आणि तुम्हाला कमी पडलं तर आम्ही लोकवर्गणी देतो असे हे बोलले एका इंटरव्ह्यूमध्ये. लोक फिदी हसले त्यांच्या आजूबाजूचे. हसण्यासारखा हा विषयच नाहीये. हसण्यासारखा विषय काय आहे तो ऐका आता. जेव्हा जरांगेंनी ही अशी भाषा वापरली सगळी, त्याच्या दुसऱ्याच दिवशी जरांगे कुठे होते माहिती?
बीडला निघाले होते वाटतं जालन्यावरून, अर्ध्या रस्त्यात गेले, चक्कर यायला लागली, भुवळ यायला लागली, बीपी कमी झाले, शुगरच हे झाली ते, आणि परत लगेच अद्ययावत हॉस्पिटल sambhajinagar ट्रीटमेंट. आता साहेबाचा मुक्काम आता 15 दिवस तिकडच. त्यांचं काय चाललंय, वरचे वर परस्पर सगळा खर्च होतोय, रोहित पवार पुरवतोय सगळं, अजूनही लाड चालू आहेत, हे लाड करून घेऊ लागले. आणि आता 29 तारखेनंतर मी उपोषणाला बसलो की 4 तारखेला मी मरणार असं हे म्हणतात, म्हणजे 4 दिवसानंतर. बघू काय होतंय ते. यांची भविष्यवाणी कधीच खरी ठरलेली नाही आजपर्यंत. या अगोदर सुद्धा यांनी खूप घाणघाण आरोप केलेले आहेत इतरांवर. काय तर म्हणे मला सलाईनमधून विष देऊन मारण्याचा प्रयत्न आहे फडणवीसचा, फडणवीस मला मारू इच्छितो, तुम्हाला गोळ्या घालणार आहे नामकर. यांनी खूप मरणाची भाषा वापरून यांनी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, फरक काहीच पडलेला नाहीये, यांचंच असं झालेलं आहे ना आता सुद्धा तेच होणार आहे. त्यामुळे जरांगेंनी ही थुकरटबाजी बंद करावी. सरळ सरळ ही थुकरटबाजी आहे, हे ढोंग आहे, हे सोंग आहे. तुम्हाला राजकारण खेळायचं आहे ना, ओपन खेळा ना. मर्दाची छाती सांगताना स्वतःची, तर मर्दाच्या छातीने ओपन राजकारण खेळा, मजा येईल, देतील ना लोक साथ. ओपन राजकारणामध्ये काय कोणाला साथ मिळत नाही का? मिळते ना साथ लोकांना. शरद पवारांनी नाही का 60 वर्ष झुलवलंच ना मराठा समाजाला. इतकी वर्ष बोळ्यानं दूध पाजत होते मराठा समाजाला, तरी सुद्धा मराठा समाज आजही त्यांना डोक्यामध्ये नेतोच ना. पवार साहेब नाही, पवार साहेब म्हणजे काहीतरी गेम आहे. पवार साहेब बोलले म्हणजे ही काहीतरी डाव असू शकतो. कसला आलाय डाव, कोण देणं झालंय भाव, अशी यांची गत झाली आहे सध्या. भगवी वस्त्र घालून मंदिरामध्ये जाऊन यांना आता पूजा करावी लागतीये. हे यांचं 60 वर्षांचं राजकारणाचं यश. असो, हरकत नाही. 29 ऑगस्टला manoj jarange जाणार आहे यांच्या म्हणण्यानुसार 4 दिवसांनंतर हे मरणार आहेत यांच्या म्हणण्यानुसार. आम्ही हे बोललेलो नाहीये, व्हिडिओ आम्ही तेवढ्यासाठी प्रत्यक्ष तुम्हाला दाखवलाय. तेव्हा आता हे 29 तारखेला उपोषणाला कसे जातात ते बघायचंय. यांनी तर सांगितलंय की गोदड्या, स्टोव, गॅस सगळं घ्या सोबत, आपण जाऊया उपोषणाला. जा बस, बघू काय होतंय ते. आमचं काय बाबा, आम्ही सगळं बघणार, त्यावर विश्लेषण करणार आणि व्हिडिओ बनवणार. याच्या पलीकडे आम्ही तरी काय करू शकतो नाही का? असो, तुमच्यापर्यंत तितकंच ठीक आहे. मात्र आपण बरंच काही करू शकतो बरं का मित्रांनो. प्रपंच परिवार वाढत चाललेला आहे, सदस्य संख्या रोज वाढत चाललेली आहे. तुम्हाला जेवढा सन्मान निधी तुम्हाला शक्य आहे तेवढा तुम्ही पाठवू शकता. 8855099843 आपला जीपे नंबर आहे, फोनपे नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर पण हाच आहे. सदस्य बनण्यासाठी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी काही सन्मान निधी पाठवावी वाटते ती पाठवा. तुम्हाला लगेच त्याचं सदस्यत्व मिळेल, सदस्य क्रमांक मिळेल, त्याची पावती मिळेल तुम्हाला विशेष म्हणजे. या सगळ्या गोष्टींचा आपण ट्रॅक रेकॉर्ड ठेवतोय, या सगळ्या गोष्टींचं आपण डॉक्युमेंटेशन करतोय प्रॉपर, त्यामुळे कुठेही कुठलाही हलगर्जीपणा होणार नाही याची खात्री आहे. सन्मान निधी पाठवल्यानंतर जीपे किंवा फोनपेचा स्क्रीन ज्यावरून तुम्ही पाठवणार आहात त्याचा स्क्रीनशॉट घ्या, तो स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअप करा. त्या व्हॉट्सअपमध्ये स्क्रीनशॉट, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा शहराचं नाव एवढंच कळवा. आम्ही कॉन्टॅक्टही करू तुम्हाला आणि तुम्हाला सदस्यत्वाची पावतीसुद्धा मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप वाट बघतोय. सदस्यत्व नक्की घ्या हे परत परत सांगतोय जाताना, ही गरजेचं आहे. उद्या चालून जेव्हा योजना धडाडीनं सुरू होणार तेव्हा असं व्हायला नको की अरे यार उसने कर दिया होता ना तो बहुत अच्छा होता था. त्याचं कारण असं आहे की एका ठराविक लिमिटपर्यंतच आपण सध्या मदत पोहोचवू शकत आहोत. अफाट लोकांना मदत करण्या इतकी अफाट क्षमता सध्या आपली सुद्धा नाही आहे. जितना है थोडा है उतना ही बहुत है, उसमें ही कर लेगी, करूया, त्यातही करूया आपण. म्हणून म्हणतोय जास्तीत जास्त प्रमाणात सध्याच करून घेऊया रजिस्ट्रेशन्स, म्हणजे पुढे चालून आपल्याला टेन्शन नको कुठल्याच गोष्टीचं. रंगतदार व्हिडिओ जर आणखी बघायचे असतील महाप्रपंचवर तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा बरं का. त्याच्या बाजूचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ आले की पहिले तुम्हाला दिसतील. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा, कारण जॉईन हे बटन क्लिक केल्यानंतर तिथे जे इन्स्ट्रक्शन्स येतील ते फॉलो केल्यानंतर, मेंबरशिप घेतल्यानंतर तुम्ही चॅनलचे मेंबर असणार महाप्रपंचचे. आणि जे चॅनलची मेंबरशिप घेत आहेत त्यांनी देखील आवर्जून मेंबरशिप घेतल्याचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवा, नाव पाठवा, तुमचं गाव, शहर पाठवा, मोबाईल नंबर पाठवा. सदस्यत्व तुम्हाला सुद्धा मिळणार, तुम्हाला वेगळं शुल्क द्यायची गरज नाही. ज्यांनी चॅनलची मेंबरशिप घेतली त्यांना वेगळं शुल्क द्यायची गरज नाही. तेव्हा मेंबर्स हो, ज्यांनी तुम्ही चॅनलची मेंबरशिप घेतली आहे कृपया तुमच्या त्या मेंबरशिपचा एक स्क्रीनशॉट, तुमचं नाव, तुमचं शहराचं नाव आणि मोबाईल नंबर आम्हाला 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर नक्की पाठवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.